नमस्कार, मी वृषाली. मी आज आपल्यापुढं एक अनावृत्त पत्र वाचत आहे, जे मी माझ्या कैलासवासी वडिलांना लिहिलेले आहे. एक अनावृत्त पत्र भाग एक. प्रिय ती कै काकांना साष्टांग नमस्कार. आतापर्यंत वेगवेगळ्या वेळी आपण अनेक पत्रे एकमेकांना लिहिली, पण हे पहिलेच पत्र आहे जे मी लिहिते आहे पण तुम्हाला पाठवू शकत नाही. किती लांब गेलाय तुम्ही मला सोडून. आता असे वाटते हे पत्र तुमच्याकडे स्वतःच घेऊन यावे, पण बघा ना, तेही हातात नाही आहे माझ्या. लहानपणापासून तुम्हाला सोडून कधी राहिलेच नाही. तुम्ही वडील होता तरी तुम्हाला काकाच म्हणायचे मी. तुमची लाडाची एकुलती एक आणि पहिली लेक होते. पहिली बेटी धनाची पेटी असे म्हणायचं मला तुम्ही. माझ्या आगमनामुळे तुमचे आयुष्य भरभराटीला आले असे वाटायचे तुम्हाला. त्यामुळे खूप खूप कौतुक व्हायचे माझे. मी जी वस्तू मागेन ती देण्याकडे कटाक्ष असायचा तुमचा. तुमच्या तुटपुंज्या कमाईत नेहमी आधी माझेच हट्ट पुरवले जायचे. आई तर लटक्या रागाने नेहमी म्हणत असे, तुमच्या लाडाने वेडी होईल हो ती. पण मला मात्र आपल्या परिस्थितीची पूर्ण जाणीव होती, त्यामुळे मी वेडी झाले. पण ते वेड होते चांगल्या अक्षराचे, बहुश्रुतपणाचे, गाण्यांचे, कवितांचे आणि अभ्यासूपणाचे सुद्धा. रोज माझा अभ्यास घ्यायचा तुम्ही सकाळी. तुमची दाढी करणं, त्यावेळी रेडिओ सिलोनची गाणी ऐकणं आणि मला शुद्धलेखन घालणं, ही सारी कामे एकाच वेळी करत होता तुम्ही. तुमचे अक्षर म्हणजे नुसते मोतीच होते. दोन्ही हाताने लिहायची खुबी होती तुमच्याकडे. या रोजच्या लेखनाच्या सरावाने माझे पण इंग्रजी मराठी दोन्ही अक्षरे सुबक झाली. खूप बक्षिसे मिळवले मी भविष्यात. पैसे खर्चून छान छान खाणं, चांगले पिक्चर पाहणं हा तुम्हाला खूप शौक होता. आणखीन एक तुमचा शौक म्हणजे रोज आईसाठी एखादा गजरा किंवा फूल आणणे. पण त्याचवेळी जिथे शक्य होते तिथे पैसे वाचवणे ही तुमची खुबी होती. तुमचे एक वाक्य फेमस असे, ताई, मला ताई म्हणायचा तुम्ही, money saved is money earned. खूप कविता, सुभाषिते, नाटकातली वाक्ये आणि हो, सिनेमातली गाणी पण तुमच्यामुळे अगदी तोंडपाठ झाली होती माझ्या. राजेंद्र कुमार तुमचा अगदी आवडता हिरो. त्याचे सारे पिक्चर आपण एकत्र पाहिले. तुमच्याबरोबर डबल सीट सायकलवरून जाणारी मी तुमच्याकडूनच सायकल शिकले. इतर वेळेस मला एवढेसे लागले तरी हळहळणारे तुम्ही सायकल शिकवताना मात्र पडले तर हसायचा. मी रडू लागले तर म्हणायचा, ताई पडल्याशिवाय कशी येईल गं सायकल. शाळेतील माझा नाटक, कविता, वक्तृत्व, अभ्यास, हस्ताक्षर यातील सहभाग आणि त्याचे यश यांचे खूप कौतुक होते तुम्हाला. अकरावीला मला इंग्रजी, मराठी आणि सायन्स यात अव्वल गुण मिळाले हे पाहून खूप आनंदी झाला होता तुम्ही. अक्षरशः हाताला येतील तितके पेढे तुम्ही वाटले होते. आपल्या आर्थिक परिस्थितीची पर्वाही न करता मी मागेल ते देत होता तुम्ही मला. मला कोणत्याच गोष्टीत काहीच कमी पडू नये ही तुमची इच्छा असायची. यथावकाश मी पदवीधर आणि द्विपदवीधर पण झाले.
माझ्या प्रत्येक यशाला तुम्ही जास्तीत जास्त आनंदी होत होता. पुण्यातल्या नातेवाईकांना पत्रे घालून सारे कळवत होता लेकीचं कौतुक. हुशारीसोबत मला स्वयंपाकाची पण खूप आवड होती. आईचा आणि आजीचा सुगरणपणा होता माझ्या अंगात. पण तरीही तुम्ही माझ्यावरच्या कौतुकाने आईला म्हणत, तुला ताईसारखा स्वयंपाक नाही येत बरं का, तेव्हा माझे मन भरून येत असे आणि आईला पण खूप हसू येत असे. आनंद आणि अभिमान असे तुम्हाला माझा. मला बँकेत नोकरी लागल्यावर माझ्यापेक्षा ताईचा पगार जास्त आहे असे मित्रांना आवर्जून सांगत तुम्ही. माझे लग्न झाले तेव्हा माझा नवरा कोल्हापुरात होता याचा तुम्हाला खूप आनंद झाला.